नमस्कार, SK न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. योगेवाडी तालुका तासगाव जिल्हा सांगली येथे राष्ट्रीय महामार्ग 266 वरती भीषण अपघात. सदर मिळालेल्या माहितीनुसार मालवाहतूक छोटा हत्ती टाटा कंपनीचा गाडी क्रमांक MH 12 RN 6903 राष्ट्रीय महामार्ग 266 वरती तासगाव ते गुहागर जाणाऱ्या रोडवरती विजापूरकडे जात असताना समोरून येणारी चारोलेट कार क्रमांक MH 01 AV 9512 यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला आहे. दोन्ही गाडीच्या ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाला आहे असे बोलले जात आहे. रविवारी सकाळी 9च्या दरम्यान हा अपघात झाला आहे. त्यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातामध्ये मालवाहतूक छोटा हत्ती चालक सोपान मारुती सनगर वय वर्ष 39 राहणार कोळे तालुका सांगोला जिल्हा सोलापूर हे जागीच ठार झाले आहेत. तर कवठे महांकाळकडून सांगलीकडे जाणारी चारोलेट कार क्रमांक MH 01 AV 9512 यामधील कार चालक जितू रमेश मोरे हे गंभीर जखमी झाले आहेत. तर आई रंजना रमेश मोरे व वडील रमेश लिंगाप्पा मोरे राहणार नरळे तालुका जत जिल्हा सांगली हे जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की दूरपर्यंत आवाज गेला होता. तेथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली तर पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अधिक तपास तासगाव पोलीस करीत आहेत.